एम्सच्या माध्यमातून आदिवासींच्या आरोग्यासाठी सर्वसमावेशक धोरण तयार केलं जाईल, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलं आहे. नागपूर एम्स इथं 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय आदिवासी परिषदेच्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. या परिषदेत आदिवासींच्या आरोग्याबाबत झालेलं तज्ज्ञांचं विचारमंथन अधिक मोलाचं आहे, असं ते यावेळी म्हणाले. या आरोग्य धोरणात आदिवासींच्या आरोग्यविषयक मूलभूत प्रश्नांवर निश्चित उपाययोजनांचा आराखडा तयार करण्याच्या सूचना त्यांनी कुलगुरूंना केल्या. हे धोरण केवळ महाराष्ट्र स्तरापुरतं मर्यादित न राहता राष्ट्रीय आणि वैश्विक स्तरावरती उपयुक्त ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्य सरकारतर्फे याला सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. हजारो वर्षांपासून आदिवासी समाज आपल्या उपजत ज्ञानावर स्वतःचं अस्तित्व टिकून आहे. यातील मूल्य, विविध भागातले पारंपरिक आदिवासी उपचार आणि आधुनिक वैद्यकाचा एकत्रित विचार करून त्याचं उपयोजन केलं तर आदिवासींच्या आरोग्यविषयक मूलभूत सुविधांवर उत्तर प्राप्त होईल, असं ते म्हणाले.